करावंच आहे. सुटला. 25 पळतो या मैदानातला आणि 25 मध्ये 5 गाड्या पळतात आणि 5 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीसाठी पात्र? लढत लढत लढत, शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली? गाड्या क्रमांक 25 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न गायकवाड शेती फार्म कोळेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं हात चालाकीपणा केला आणि गाडी सेमीसाठी पात्र केली. सुंदर होता का काय होतं बैलाचे नाव काय? हा, चंद्या आणि धुराची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. गणू ड्रायव्हर सासुर्वेकरांनी अभिनंदन.